भाचीने लग्नाचा तगादा लावल्याने मामाने भाचीला ट्रेनमधून ढकललं. मामाविरोधात खुनाचा गुन्हा दाखल. वसईच्या सातिवलीमध्ये अपहरण झालेल्या मुलीला तिच्याच मामाने लग्नाचा तगदा लावल्यामुळे ट्रेनमधून ढकलून देऊन ठार केल्याची धक्कादायक घटना पोलीस तपासात उघड झाली आहे. या प्रकरणी पोलिसांनी मामा अर्जुन सोनी याला अटक केली आहे. याला वसई न्यायालयात हजर केले असता तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. कोमल सोनार हिचे तिच्याच सख्खा मामा अर्जुन सोनार याच्यासोबत एक वर्षापासून प्रेमसंबंध होते आणि या मामासोबत लग्न करण्यासाठी कोमल तगदा लावत होती, असं पोलिसांनी सांगितले आहे. सोळा तारखेला कोमलची मामी अंजली हिने वालीव पोलीस ठाण्यात अपहरणाचा गुन्हा दाखल केला होता. त्यानंतर सतरा तारखेला दुपारी दोनच्या सुमारास अर्जुन सोनी आणि कोमल सोनार हे चर्चगेट ते विरार फास्ट लोकलमध्ये येत असताना भाईंदर आणि वसईच्या मध्ये तिला धक्का देऊन पाडण्यात आले. ट्रेनमध्ये असलेल्या प्रवाशांनी त्या मामाला रेल्वे वसई रोड पोलिसांच्या ताब्यात दिले. वालीव पोलीस ठाण्यात अपहरणाचा गुन्हा दाखल असल्यामुळे वसई रोड रेल्वे पोलिसांनी वालीव पोलीस ठाण्यात ताब्यात असून अर्जुन सोनी याला दिले. यामध्ये मामा भाचीचे प्रेमसंबंध असल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. Bureau report, Sindhuprabhat, Vasai.
Waliv police station येथे रविवार दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी कोमल सोमनाथ सोनार ही मुलगी तिचे मामा अर्जुन सोनी आणि कृष्णा सोनी हिचे दोन मामा आहेत, ते इथे आपल्या जीवननगर मध्ये राहतात. त्यांना भेटण्यासाठी ती इथे आली होती. आणि त्यानंतर कोमल सोनार हिचे जे मामी आहे अर्जुन कृष्णा सोनी हिने सांगितले की ही मुलगी इथून पळून गेलेली आहे आणि ती मिळून न आल्या कारणाने तिच्या फिर्यादीवरनं आपण वाली पोलीस स्टेशन येथे I P C तीनशे त्रेसष्ट आणि बी एन एस एकशे सदोतीस प्रमाणे एकशे सदोतीस दोन प्रमाणे अपहरणा अपहरणाचा गुन्हा दाखल केला होता. आणि सोमवारी सतरा तारीख सतरा नोव्हेंबर रोजी वसई रेल्वे पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये भाईंदर ते वसई दरम्यान रेल्वेने प्रवास करत असताना आरोपी अर्जुन सोनी याने त्यांची भाची कोमल सोनार हीच चालत्या ट्रेनमधून भाईंदरच्या खाडीच्या ब्रिजवरती ढकलून दिले होते आणि त्यात ती मयत झालेली आहे. आणि रेल्वे प्रवाशांनी सदर आरोपीस पकडून वसई रेल्वे पोलीस स्टेशन येथे हजर केले. वसई रेल्वे पोलीस ठाणे यांनी झिरो झिरो नऊ तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आरोपीसह आमच्या येथे किडनॅपिंगचा गुन्हा दाखल असल्या कारणाने आरोपीसह पुढील तपासाकरता आमच्याकडे हजर केलेला आहे. मयत कोमल सोनार हिचे तिचे मामा अर्जुन सोनी, वय अठ्ठावीस वर्ष, यांच्याशी गेले एक वर्षापासून प्रेम संबंध होते आणि ती सदर मामा स्वतःवर लग्न करावे यासाठी आग्रही होती. त्यासाठी ती त्यांनी इथे आली होती आणि या मामाला तिच्याबरोबर लग्न करायचे नव्हते, त्यामुळे त्यांच्यात भांडण होतं. ते एक कारण असू शकतं.